स्वयंपाकघरात रोज उपयोगी पडणाऱ्या 21 किचन टिप्स. 1. सूप किंवा आमटी खारट झाल्यास त्यात 1-2 उकडलेले बटाटे एकदम मऊ करून घालावे. 2. जाम वगैरे बनवण्यापूर्वी भांड्याला आतून थोडे लोणी किंवा डालडा लावून घ्यावा, म्हणजे करपण्याची भीती राहत नाही. 3. लोणी कडविताना त्यात मिठाचा खडा टाकावा, म्हणजे तूप कणेदार होते. 4. दहीवड्या करीत असताना दही बनवताना एक बटाटा उकडलेला मऊ करून घालावा, चव छान येते. 5. कचोरीचे सारण करताना बेसन भाजून घालावे, म्हणजे सारण खमंग लागते. 6. कोणतंही सूप करताना त्यात पुदिना, कडुलिंबाची पावडर टाकावी, उत्तम वास येतो. 7. दुधी भोपळ्याची भाजी करताना त्यात थोडे बेसन पीठ भाजून घालावे, भाजी अत्यंत चवदार होते. 8. फ्लॉवरची भाजी शिजवताना त्यात थोडे दूध घालावे, म्हणजे फ्लॉवरचा रंग बदलत नाही. 9. पालेभाजी करताना हिरवीच राहण्यासाठी भाजी फोडणीनंतर भाजी सोडल्यावर चिमूटभर खाण्याचा सोडा घालावा. 10. डोसा कुरकुरीत होण्यासाठी डाळ शिजवतानाच थोडी तुरीची डाळ व मेथीदाणे भिजत घालावेत. 11. कडधान्य व डाळी लवकर शिजण्यासाठी हळद व काही थेंब भुईमुगाचे तेल घालावे व मग शिजवावे. 12. अंडे उकडताना त्यात किंचित मीठ घालावे, म्हणजे कवच अलगद निघते. 13. बटाटे उकडताना त्यात थोडे मीठ घाला, म्हणजे फुटणार नाहीत. 14. लायटर थोडा बंद पडला असल्यास त्याला एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा, पुन्हा सुरू होईल. 15. नॉनस्टिक तवा चकचकीत राहण्यासाठी त्यावर लिंबाचा रस किंवा टाक लावा. 16. राजगिरा, मोहरी, तीळ हे वापरण्यापूर्वी स्वच्छ धुवून उन्हात वाळवावे, मग कोरड्या डब्यात ठेवावे. 17. पापड, लोणची, मुगवड्या वगैरे बनवताना हिंगाचा वापर करावा, त्यामुळे टिकाऊ होते, पदार्थ अधिक चविष्ट बनतो. 18. मध गोठले असल्यास बाटली गरम पाण्याच्या भांड्यात ठेवावी. 19. फ्रूट सॅलड दूध व अन्य कोणत्याही सरबतामध्ये टाकल्यास चव चांगली लागते व शक्तिवर्धक होते. 20. खोबऱ्याच्या वाट्या खऊट होऊ नये म्हणून ते मिठाच्या पाण्यात काही काळ भिजत ठेवाव्यात, नंतर वाळवून ठेवाव्यात. 21. नारळ फोडण्याआधी धुवून घ्यावे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. वरील टिप्स कामाच्या वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवीन नवीन किचन टिप्ससाठी आई मला भूक लागलीला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.